Hello friends, welcome back to the new vlog. मी नेहा आणि तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो ठीक आहे, आज फायनली तो दिवस आहे की ज्या दिवशी shifting करायची आहे. मागच्या 2 दिवसांमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे किंवा मागच्या 2 व्लॉग्समध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे की शिफ्टिंगसाठी कुठल्या कुठल्या गोष्टी होत्या किंवा काय कसं सगळं पॅकिंगचं वगैरे किंवा जे काही ट्रॉलीजमधले भांडे होते ते क्लीन वगैरे केलेले आहेत. सो आज जे काही आहे ते आता 11:30-12 वाजत आलेले आहेत आणि जे काही ते मूवर्स अँड पॅकर्सवाल्यांना कॉन्टॅक्ट केलेला होता ते अजून आलेलं नाही आहे. ते एक अर्धा तासात पोहोचणार आहे. तोपर्यंत विचार केला की ब्लॉग स्टार्ट करू आणि घराची जी काही हालत आहे ते तुमच्यासोबत शेअर करू. सो आत्ता घरात पूर्ण असं बघितलं तर सगळीकडे भरपूर असा पसारा आहे आणि ज्या काही जेवढी ऑलमोस्ट पॅकिंग होती आपली तेवढी करून झाली आहे. आता बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर ते आल्यानंतर करतील. इकडे जे काही होतं ते सगळे भांडे वगैरे दोन्ही या ओढणींमध्ये पॅक करून ठेवले आहेत आणि जे काही होतं नंतर ते इकडे बाकी जे काही मोठ्या कोठ्या होत्या त्यांच्यात किंवा ते टेबल वगैरे पूर्ण घरात सगळीकडे पसारा आहे. आणि खरं तर आहे ना, गोष्टींचं कितीही आपण विचार केला की ह्या पद्धतीने किंवा कितीही आपण प्लॅनिंग केलं ना तरी मला तरी वाटतं की शिफ्टिंगच्या वेळेस हा पसारा वगैरे ना ऑलमोस्ट होतच असेल. कारण आता इतकं सगळं प्लॅनिंग केल्यानंतरसुद्धा पूर्ण घरात ऑलमोस्ट सगळीकडे बघणार तर पूर्ण बॅग्स वगैरे भरून भरून ठेवलेल्या आहेत. सो ठीक आहे, आता बघू ते किती वाजेपर्यंत येतात काय, त्यानंतर मग आपण जे काही आहे ते पॅकिंगला वगैरे लागू. आणि ठीक आहे, जर त्यांची सर्व्हिस वगैरे आवडली तर मी त्यांचा नंबरसुद्धा तुम्हाला मेन्शन करेल आणि बघू आता त्यांचं काम वगैरे कसं आहे किंवा ते कुठल्या पद्धतीने पॅकिंग करतात, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंटसुद्धा नक्की करा. तर ठीक आहे, मग असेच जे काही होते ते मूवर्स अँड पॅकर्सवाले आले होते आणि त्यांनी इकडे पॅकिंगला सुरुवातसुद्धा केली होती. खरं तर आहे ना, बाकी ऑलमोस्ट भांड्यांची वगैरे किचनची सगळी पॅकिंग आम्ही करून ठेवली होती, पण तरीसुद्धा ज्या काही मोठमोठ्या वस्तू वगैरे होत्या जसं की सोफा वगैरे, तर त्यांनी नॉर्मल असं कुशन टाईप किंवा आपलं जे फोम असतं ना त्या टाईप त्यांनी शीट्स आणल्या होत्या. आणि फ्रीज किंवा हे सोफा कवर, सॉरी सोफा वगैरे हे सगळ्या गोष्टी ते ना त्याच्यात व्यवस्थित रॅप करत होते. त्यानंतर त्यांनी ना भरपूर असं मोठ्या साईजचे बॉक्स वगैरे आणलेले आहेत. सो आता तेच इकडे ते कार्टन्स वगैरे आणल्यानंतर ते व्यवस्थित ते बॉक्स बनवून घेत आहेत आणि ज्या काही गोष्टी आहेत ते त्याच्यात रॅप करत आहे. सो ठीक आहे, आता यांच्याकडे उभं राहून व्यवस्थित जरा लक्ष देऊन ज्या काही गोष्टी आहेत त्या व्यवस्थित पॅक वगैरे करून घेऊ. आणि खरं तर आहे ना, यांची सर्व्हिस वगैरे मला चांगली वाटते, कारण ह्या गोष्टी व्यवस्थित असं झटकून वगैरे थोडंफार सोफा असेल किंवा कॉट मागे जर थोडीफार घाण वगैरे असेल ते व्यवस्थित त्यांनी क्लीन वगैरे करून गोष्टी छान असं पॅक करून घेतल्या. आणि त्यानंतर जे काय होतं ते शिफ्टिंगचं काम सुरू झालेलं आहे. आता मला इथून पुढे जसं जसं जमेल मी तसं तशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते.
अदरवाईज कामाची जरा गडबड चालू आहे म्हणून शक्य तेवढ्या गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करते. सो ठीक आहे, आता सगळं पॅकिंग वगैरे झाल्यानंतर इकडे मी जे काही होतं ना ते घर पूर्ण स्वच्छ क्लीन करून घेतलं होतं. आता हा कॉट ओनरचा होता म्हणून आपण ॲज it is इथे राहू दिला आहे तो. आणि त्यानंतर जे काही पूर्ण घर होतं व्यवस्थित झाडून पुसून किंवा टॉयलेट, बाथरूम किंवा सिंक वगैरे सगळं प्रॉपर क्लीन वगैरे करून आपण जे काही घर आहे ते त्यांना त्यांच्या ताब्यात देणार होतो. ट्रॉलीज वगैरे मी आधीच सगळ्या क्लीन करून घेतलेल्या होत्या गावाहून आल्यानंतर. कपाट वगैरे पूर्ण ट्रॉलीज वगैरे सगळ्या मी मध्येसुद्धा क्लीन करून घेतल्या आहे, कारण आपण वापरलेली वस्तू आहे आणि उगाच ते कचरा सोडून जाणं हे मलाही योग्य वाटत नाही आणि त्यांनाही क्लीन करूनच फ्लॅट द्यायचा होता, म्हणून अशा काही पद्धतीने घर वगैरे क्लीन करून घेतलं. खरं तर आहे ना, आल्यानंतर प्रत्येक गोष्ट ही आपल्या हाताने इथे सजवलेली असते किंवा ठेवलेली असते आणि ठेवताना ती एक वेगळी एक्साइटमेंट किंवा आनंद असतो आणि तेच उचलताना किंवा ते काहीतरी एखादी गोष्ट सजवलेली गोष्ट काढताना बऱ्यापैकी मनाला वाईट वाटत होतं. पण मग ठीक आहे, घर वगैरे क्लीन झाल्यानंतर खाली आलो. इकडे खाली गाडी जी काही होती ते पॅकिंगचं चालू होतं आणि सामान भरपूर असा होता म्हणून त्यांचं एका ट्रिपमध्ये होणार नव्हतं, त्यांना 2 ट्रिप्स कराव्या लागणार होत्या गाडीच्या सामान नेण्यासाठी. सो अशा काही पद्धतीने या सोसायटीमध्ये लास्ट डे होता आणि मम्मी आणि मी पुढे जात होतो, कारण सामानाची गाडीसुद्धा निघत होती आणि बाकी सामान ते दुसऱ्या राऊंडला आणणार होते. सो विचार केला की पुढे जाऊ, घर वगैरे ओपन करून ठेवू आणि मग तिकडे ज्या काही गोष्टी असतील त्यांच्याकडून व्यवस्थित जे काही सोफा आहे ते हॉलमध्ये ठेवून घेऊ किंवा फ्रीज जागेवर ठेवून घेऊ, वॉशिंग मशीन त्याच्या जागेवर ठेवून घेऊ. ह्या अशा सगळ्या गोष्टी त्यांनीच सांगितलं होतं की तुमच्या सगळ्या वस्तू आम्ही जागच्या जागी ठेवून देऊ, फक्त ट्रॉलीजमधले भांडे, डबे वगैरे हे तुमचं तुम्हाला ऑर्गनाईज करावं लागेल. तर ठीक आहे, आतापर्यंतच्या अशा काही गोष्टी आहेत. आता आम्ही निघालो आहे इकडनं सोसायटीमधून, मम्मी आणि मी ऑटोने जातो आहे आणि पुढे जाऊन आता आम्ही तिकडे जे काही नवीन फ्लॅट आहे तिकडे जाऊन सामानाची गाडी वगैरे येईल, सो आम्ही तिकडे पुढे जाऊन थांबतो. सो ठीक आहे, बघू अजून पुढे काय काय गोष्टी होतात त्याही शेअर करते मी तुमच्यासोबत. व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. सो ठीक आहे, आता गेटवर ज्या काही फॉर्मॅलिटीज होत्या त्या कंप्लीट करून जे काही सामानाची गाडी होती ती मध्ये आलेली होती आणि नवीनच सोसायटी असल्यामुळे किंवा आत्ता रिसेंटच पोझिशन भेटल्यामुळे ना भरपूर असं लोकांचं शिफ्टिंगचं काम चालू होतं, म्हणून ऑलरेडी 2-3 लोकांच्या किंवा शिफ्टिंगच्या गाड्या येऊन थांबलेल्या होत्या. सो ठीक आहे, आता जे काही शिफ्टिंगची गाडी आलेली आहे तर आता व्यवस्थित सामान वगैरे घरात घेतो आम्ही आणि जे काही सर्व्हिस लिफ्टने वगैरे सामान होतं ते वरती आणून ठेवत होते. तर आता हे सामान कसं कसं काय काय ऑर्गनाईज होतं आणि जसं मला पुढे शक्य होईल तसं मी गोष्ट शूट करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि ठीक आहे, बघू अजून पुढे काय होतं मग.
तर ठीक आहे, आता आल्यानंतर आहे ना ऑलमोस्ट सामान वगैरे लावायला आईची आणि माझी सुरुवात झाली होती आणि भरपूर असा वेळ झाला होता. पण त्याच दिवशी ऑलमोस्ट आमचं 80% जो काही सामान होता किंवा किचन होता तो ऑर्गनाईज करून झाला होता आणि त्याआधीच देवारा वगैरे आम्ही व्यवस्थित ठेवून दिला. त्यानंतर देवपूजा वगैरे केली, दिवा लावला आणि नंतर हे दुसऱ्या दिवसाच्या गोष्टी आहेत. जे काही घरातलं किरकोळ गोष्टी होत्या, जसं की फ्रेम होत्या त्या भिंतीवर लावायच्या होत्या किंवा घड्याळ वगैरे होते त्यासाठी ड्रिल करायचं होतं. सो ड्रिल वगैरे करण्यासाठी हे जे काका आले होते ते आले होते. मग ते TVची फिटिंग करत होते ॲक्च्युली. मग त्यांच्याकडूनच जे काही फ्रेम्स होत्या बेडमध्ये किंवा हॉलमध्ये त्या लावून घ्यायच्या होत्या. आणि खरं तर आहे ना, नवीन गोष्टी किंवा नवीन जागेवर गेल्यानंतर प्रत्येक वस्तू ही तिची जागा आपोआपच घेत असते असं मला तरी वाटतं. तर ठीक आहे, अशा काहीशा शिफ्टिंगच्या गोष्टी होत्या ज्या 3-4 दिवसापासून तीच गडबड चालली होती आणि फायनली आता शिफ्ट करून हा दुसरा दिवस होता आणि ऑलमोस्ट गोष्टी झालेल्या होत्या, फक्त किरकोळ किरकोळ गोष्टी बाकी होत्या. आणि आता रात्रीचे 8-8:30 वाजले होते, कामांमुळे लेट झालेलं. सो आता आईकडे स्वयंपाक बनवते, आता छानपैकी जेवण वगैरे करते आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much for watching.